बायकोकडून नवऱ्याच्या हत्येच्या अनेक घटना गेल्या काही दिवसांपासून समोर येत आहे. या घटना एवढ्या भयंकर होत्या की त्यामुळे संपूर्ण देशभर चर्चा होत आहे. विवाहबाह्य संबंधातून या हत्या झाल्याचं उघड झालं आहे. आता बिहारमध्ये अशा प्रकारचीच एक घटना घडली आहे. बहिणीच्या दिराच्या प्रेमात एक महिला इतकी वेडी झाली की तिने नवऱ्याच्या हत्येचा कट रचला. या महिलेने प्रियकराच्या मदतीने नवऱ्यावर जीवघेणा हल्ला केला, पण सुदैवाने या हल्ल्यात नवरा बचावला. या प्रकरणी दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. बिहारमध्ये तीन मुलांच्या आईचा जीव आपल्या बहिणीच्या दिरावर जडला. दोघे इतके प्रेमात पडले की या महिलेने प्रेमात अडसर ठरणाऱ्या आपल्या नवऱ्याची हत्या करण्याचा कट रचला. या महिलेने प्रियकरालाच नवऱ्याची हत्या करण्यास सांगितलं. त्याने त्याच्यावर हल्ला केलाही, पण त्याचा प्रयत्न यशस्वी ठरला नाही आणि तो या हल्ल्यात जखमी झाला. या प्रकरणी बिहार पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार किऊत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जलप्पा येथे ही घटना घडली. बावीस मार्च रोजी पंकज यादव या व्यक्तीवर जीवघेणा हल्ला झाला. या हल्ल्यात पंकज गंभीर जखमी झाला. पंकजवर हल्ला कोणी केला याचा तपास करत असताना पोलिसांना त्याच्या पत्नीनेच हल्ल्याचं षडयंत्र रचल्याचं समजलं. बिंदू देवीने आपला नवरा पंकज यादवची हत्या करण्यासाठी प्रियकराची मदत घेतली. पोलिसांनी बिंदू यादव आणि तिचा प्रियकर उदय यादव यांना अटक केली आहे. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या पंकजवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पंकजची पत्नी बिंदूचे उदय यादवशी प्रेमसंबंध होते. उदय हा बिंदूच्या बहिणीचा दीर आहे. पंकजला आपल्या पत्नीच्या विवाहबाह्य संबंधाबद्दल माहिती पडलं. त्याने या नात्याला विरोध केला. यामुळे संतप्त झालेल्या बिंदूने आपला प्रियकर उदयसोबत मिळून मास्टर प्लॅन तयार केला. तू फक्त माझ्या नवऱ्याला मारून टाक असं तिनं उदयला सांगितलं. तिने सांगितल्याप्रमाणे उदयने पंकजवर जीवघेणा हल्ला केला, पण यात तो बचावला.